नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण छत्तीस इंच पेपर कटिंग बघणार आहोत. तर हे बघा, मेजरमेंट मी लिहून घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला उंची, छाती, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा आणि कटोरी हे सगळं मेजरमेंट लागणार आहे. तर तुम्ही हे सर्व मेजरमेंट ब्लाऊज ऊन आधी काढून घ्यायचं आहे. आपल्याला कटिंग करायच्या आधी सर्व हे मेजरमेंट आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे आपली साडेतेरा इंच. तर आपल्याला वन प्लस ॲड करून साडेचौदा इंच उंची घ्यायची आहे. आणि आता जिथे आपली उंची आलेली आहे तिथे आपल्याला सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, चला तर आता आपण शोल्डर मोजून घेऊया. तर आपलं छत्तीस इंच छाती आहे, तर आपली छत्तीस इंच छाती आहे, तर आपल्याला शोल्डर साडेपाच इंच घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, इथे मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे. आता तसाच सरळ खाली टेप ठेवून आपल्याला खाली सुद्धा एक साडेपाच वर टिक मार्क करायची आहे. आणि आता सरळ अशी स्केल पट्टीने एक आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपण हे बघा, आर्महोल मोजून घेऊया. तर आपली आर्महोल आहे छत्तीस इंच छाती आहे आपली, तर छत्तीस इंच छातीसाठी आपल्याला साडेपाच किंवा सव्वा सहा छ आर्महोल घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर मी साडेपाच आर्महोल घेतलेला आहे. आणि सरळ अशी आपण स्केल पट्टीने रेष ओढून घेऊया, म्हणजे आपल्याला मेजरमेंट पटकन करायला सोपं. चला तर मग आता आपण छाती मोजून घेऊया. तर आपली छत्तीस इंच छाती आहे, तर आपला एक चौथा भाग येतो नऊ एक नऊ, नऊ दोन नऊ चूक छत्तीस, तर आपला एक चौथा भाग येतो नऊ इंच. छत्तीस इंचचा तुम्ही करून बघा, नऊ इंच एक चौथा भाग येतो. तर आपल्याला सरळ जशी जसं नऊ इंचावर आपला चौथा भाग येतो बरोबर आपल्याला नऊ इंचावरच एक टिक मार्क करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने नऊ इंच मी एक सरळ अशी एक टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि आता तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायची आहे.
हे बघा, दीड इंच तिथून पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आणि आता सरळ अशी आपण रेष ओढून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण कमर मोजून घेणार आहोत. तर हे बघा, आपली कमर आहे तीस इंच. तर आपली कमर तीस इंच आहे, तर तीस इंचाचा एक चौथा भाग आपला साडेसात इंच येतो. अशा पद्धतीने साडेसात इंच आपण साडे सरळ आपल्याला साडेसातवर एक टिक मार्क केलेली आहे आपण. आता आपण एक इंच आपल्याला डॉटसाठी घ्यायचा आहे. आपण पाठीमागे जो एक इंचाचा डॉट देतो त्यासाठी, आणि तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला प्रॉपर अडीच किंवा सव्वा दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी तिथे जागा ठेवायची आहे. आणि आता सरळ अशी आपण आता रेष ओढून घेऊया. हे बघा, जिथे आपलं मार्जिन आलेलं आहे तिथे मी सरळ अशा रेषा ओढून घेतलेल्या आहे. हे बघा, आपल्याला म्हणजे आपल्याला कटिंग करायला एकदम सोपं जातं अशा पद्धतीने. आता आपण शोल्डर आणि armhole half half inch down करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, आपलं शोल्डरसुद्धा उतरत नाही, बाहीला घोळसुद्धा येत नाही. हे सर्व गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून कटाई करायची असते. तर हे बघा, शोल्डर कोण आणि आपल्याला आर्महोल कोण हाफ हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी सर्वात आधी आर्महोल कोण हाफ इंच डाऊन करून घेत आहे अशा पद्धतीने. आपल्याला इथे जागा अर्ध्यातला अर्धा इंच, हाफ इंच म्हणजे अर्ध्यातला अर्धा इंच आपल्याला इथे जागा ठेवायची आहे. आणि आता तसं शोल्डरसुद्धा हाफ इंच आपण डाऊन करून घेणार आहोत. तर या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला कटिंग करायची आहे, तर तुमचं ब्लाऊज बिलकुल बिघडणार नाही. पेपर कटिंग चांगली आली तरच आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. तर हे बघा, शोल्डर आणि आर्महोल आपण हाफ हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. तर आता आपण गळ्यासाठी मार्जिन करूया. तर गळ्यासाठी आपल्याला सव्वा दोन इंच मार्जिन करायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, मी सव्वा दोन इंच मार्जिन करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला समोरचा गळा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर आपल्याला समोरच्या गळ्यासाठी आपल्याला समोरचा गळा आहे आपला साडेसहा इंच. तर आपल्याला साडेसहावर एक सरळ असा शोल्डरपासून तिरपा ठेप ठेवून साडेसहा इंचावर एक टिक मार्क करायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, सरळ असा तिरपा टेप ठेवून आपल्याला साडेसहा इंच समोरच्या गळ्यासाठी मार्जिन करायचे आहे.
आता आपण गळ्याला आकार येण्यासाठी खाली इथे जिथे साडेसहा इंच आले तिथं आपण तिथपासून असा अडीच इंच इथपर्यंत मोजून घेणार आहोत. आणि आता सरळ एक असा आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हे बघा, मी बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता आपण आता सरळ असा गो गळ्याला गोल आकार देऊन घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी असा छान असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, आता आपला गळा आखून झालेला आहे. आता आपण आर्महोलला आकार देऊन घेऊया. तर हे बघा, तर आपल्याला पहिली गोलाई खालच्या रेषेपासून आपल्याला जिथून हाफ इंच डाऊन केले तिथून एक इंच आणि तिथून पुढे अर्धा इंच अशा प्रकारे गोलाई देऊन घ्यायची आहे. पहिली गोलाई आपल्याला व्यवस्थित अशी आतल्या रेषेला नेऊन टेकवायची आहे. हे बघा, सरळ अशी आतल्या रेषेला गोल आकार जाऊ द्यायचा आहे तो पहिल्या गोलाईचा, आणि दुसरी गोलाई बाहेरच्या रेषेला अशा पद्धतीने. हे बघा, आणि हा इथे बघा मी थोडासा असा खाली आकार नेत आहे. बाही आपल्याला कट करते तो आकार असा थोडासा खाली आपल्याला पाऊण इंच खाली जाऊ द्यायचा आहे, म्हणजे आपला व्यवस्थित ब्लाऊज बसतं. हे बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही परत परत तेच सांगते, ह्या छोट्या गोष्टी लक्ष देऊन बघा. झालेला आहे. आता आपला आपण आता क्रॉसपट्टी क्रॉसपट्टीसाठी मार्जिन करूया. तर आपल्याला इथून खाली क्रॉसपट्टीसाठी साडेतीन इंच एक मार्जिन घ्यायचा आहे, किंवा तुम्ही डॉट पॉईंटसुद्धा मोजून घेऊ शकता. आपला डॉट पॉईंट बघायचा कुठे आलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. हे बघा, मी साडेतीन इंच मार्जिन केलेली आहे इकडल्या बाजूकून आणि बाजूकून इकडल्या बाजूकून आपल्याला अडीच इंच मार्जिन करायची आहे. आपण हे बघा, अडीच इंच जिथून मार्जिन केलेली आहे तिथे आपण सरळ अशी आपण रेष ओढून घेणार आहोत. आपण मागचा पुढचा भाग दोन्ही एकखट्या आपण कट करणार आहोत. हे बघा, सरळ अशी मी रेष ओढून घेतलेली आहे. तर हे बघा, आता आपण जिथून अडीच साडेतीन इंच घेतलेलं होतं तिथून असा आपल्याला कोटो क्रॉसपट्टीला नोक देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, मी नोक देऊन घेतलेला आहे. तर आपल्याला साडेपाच इंच आपली कटोरी आहे, तर सरळ अशी साडेपाच इंचावर एक टिकमार्क करून घ्यायची आहे. वरती पण एक टेप ठेवून आपण टिकमार्क करून घेतलेली आहे. आणि आता आपण सरळ एक अशी रेष ओढून घेणार आहोत.
हे बघा, सरळ अशी मी रेष ओढून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी आपली जी चेस्ट आलेला आहे आर्महोलचं तिथपासून आपल्याला वरच्या गोलाईपासून आपल्याला अडीच इंचावर एक टिक मार्क करायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, अडीच इंचावर जिथे आपला अडीच इंच आलेला आहे तिथे असे आपल्याला सरळ अशी एक रेष ओढून घ्यायची आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. चला तर आपण हे बघा, आता कटोरीला आकार देऊन आता आपण कटोरीला गोल आकार देऊन घेऊया, म्हणजे आपली प्रॉपर कटोरी होऊन जाईल अशा पद्धतीने. हे बघा, आता आपलं कटई आखून झालेली आहे. चला तर मग आता आपण त्याआधी आपल्याला मागच्या गळ्याचा भागसाठी टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा, शोल्डर ऊन असा असा तिरपा टेप ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला मागचा गळा आहे दहा इंच, तर असं व्यवस्थित आपल्याला शोल्डर असो तिरपा आपण जसा समोरचा गळा मोजला त्याच पद्धतीने आपल्याला मागचा गळा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. आणि असं आहे साडे सॉरी दहावर आपली टिक मार्क करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण टिक मार्क करून घेतलेली आहे. आता आपण कटई करूया. सर्वात आधी आपल्याला बाजूची वे शिल्लक पेपर कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, असे कट देऊन घ्यायचे आहे आपल्याला त्या आकाराला सुद्धा, आणि जिथे आपण दहा इंच कट केलं होतं तिथे आणि ते सुद्धा. आणि तर सरळ आपण आता दोन्ही भाग वेगवेगळे करून घेणार, मागचा पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग आपण वेगवेगळे करून घेऊया. अशा पद्धतीने सरळ आपण मंदातून कट करून घेणार आहोत. हे बघा, आपल्या मागचा आणि पुढचा भाग दोन्ही भाग आपण एक साथ कट करणार आहोत. तर हे बघा, हे आहे आपला मागचा भाग आणि हा आहे आपला समोरचा भाग. चला तर मग आता आपण समोरच्या भागाची कटिंग करूया. सर्वात आधी आपण आता क्रॉसपट्टी कापून घेऊया.
हे बघा, मी क्रॉस पट्टी कापून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण गळा गोल गळा कापून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आता कटोरी कापून घेणार आहोत आपण. आता आपण गळ्याचा दुसरा भाग कापून घेणार आहोत. हे बघा, आता कटोरी कशी वाढवायची आहे ते बघूया. आपल्याला सर्वात आधी आपण जशी कटोरी आहे तशी आपल्याला आखून जशी आहे तशी आखून घ्यायची आहे सर्वात आधी. हे बघा, मी जशी आहे तशी आखून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण आपल्याला कटोरीचं मधोमध सेंटर काढायचं आहे. तर आपली साडेपाच इंच कटोरी आहे, तर साडेपाच इंचचं आपलं अर्ध येतं सव्वा तीन इंच, म्हणजे पाचचं अर्ध पाचला अडीच इंच आणि डबल अर्धा इंचचं दोन रेषा म्हणजे सव्वा तीन इंच. तर सव्वा तीन इंचावर एक टिक मार्क करायची आहे आपल्याला आणि तिथून वरती आपल्याला एक इंच वरती मार्जिन करून घ्यायचं आहे. असं हे बघा व्हिडिओ दाखवलं त्याप्रमाणे एक इंच जिथे आपण मार्जिन केलेलं आहे हे बघा, तिथून आपल्या जिथं आपलं एक इंच मार्जिन तिथपासून टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि सरळ असे खाली जिथपर्यंत अशा पद्धतीने टेप ठेवून अडीच इंचावर एक टिक मार्क करून घ्या. हे बघा, अडीच इंचावर मी टिक मार्क केलेली आहे. तर आपल्याला इथून सव्वा इंच वाढून घ्यायचं आहे आणि इथून सुद्धा सव्वा इंच वाढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं मा कटोरीला मार्जिन देऊन झालेलं आहे. इकून सव्वा इंच वाढवायचं आहे, इकून सव्वा इंच वरती आपल्याला एक इंचचा डॉट घ्यायचा आहे आणि तिथून वरतून एक इंचचा डॉट घेतला तिथून आपल्याला अडीच इंच मोजून घ्यायचा आहे. आणि आता सरळ अशी एक आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे तिरपी, परत इकून एक रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
हे बघा, इथे आपण सरळ अशी रेष ओढून घेतली. आता इथून वरती आपल्याला अर्धा इंच मार्जिनसाठी मार्जिन करायचं आहे, आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. आणि सरळ अशी आता आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. हे बघा, आता आपली कटोरी आखून झालेली आहे. चला तर आता आपण कट करून घेऊया. हे बघा, आपली कटोरी कट करून झालेली आहे, वाढून झालेली आहे. तर ही आपली प्रॉपर कटोरी आहे. तर हे बघा, मागचा भाग आता आपण गळ्याला गळा कापून घेऊया. तर आपण जिथून साडेदहा इंच आपण कट करून घेतलेला आहे, जिथे सा दहा इंच आपण तिरपा टेप ठेवून कट करून घेतलेला आहे, तिथे आपल्याला सरळ आधी एक असा सरळ बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि आता आपण गळ्याला मटका आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, आपल्या गळ्याला मटका आकार देऊन झालेला आहे. तर आता आपण गळ्याचा आकार कट करून घेणार आहोत. हे बघा, आता आपण किती छान असा गळा कट करून घेतलेला आहे. हा आहे आपला मागचा भाग, ही आहे कटोरी. हे बघा, हे आहे आपलं आणि ही आहे आपली क्रॉसपट्टी. हे बघा, आपल्याला क्रॉसपट्टी कपड्यावर कट करताना अर्धा इंच खालून कपडा ठेवून कट करायचे आहे, म्हणजे आपलं हे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. मी अगदी छोटी छोटी ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे.